मित्रांनो बघा, तुम्हाला आता खूप मोठी शर्यत पाहायला भेटते बघा. बेलावली आणि हरिग्राम याच्यामध्ये शर्यत आहे. बैलांची नाव वगैरे काय माहीत नाही. तिथे पलीकडच्या साईडला मित्रांनो देवा बैल आहे आणि इकडे समोर तुम्ही पाहू शकतात गट पास झालेला बैल पाहू शकतात मित्रांनो, राकेश म्हात्रे दादांचा. मित्रांनो बघा, तुम्हाला खूप मोठी शर्यत पाहायला भेटेल बघा.
एक
एक गोंड्याची शर्यत आहे मित्रांनो. तेजा आणि देवा बैल आहे तिकडे. याच्यानं जायला पाहिजे फक्त. डावी का मित्रांनो बघा, डावी शर्यत विजय झालेली आहे. दादांनी माहिती दिलेली आहे.